अरे, जर एका महिलेची तुम्हाला इज्जत करायला येत नसेल तर तुम्हाला विठ्ठल तो पांडुरंग काय पावणार आहे? वारीमधला अत्यंत निंदनीय प्रकार पाहून तुम्ही त्या चोपदाराला नक्कीच झाडाल. महाराष्ट्रात पंढरपूर वारीचा उत्साह शिगेला पोहोचला असून लाखो वारकरी विठ्ठल भक्तीच्या ओढीने पंढरपूरच्या दिशेने पायी चालत आहेत. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताई आणि संत गजानन महाराज यांच्या पालख्यांचा सोहळा भक्तिमय वातावरणात मार्गक्रमण करत आहे. ऊन, पाऊस, वारा याची तमा न बाळगता वारकरी दिंडी रिंगण अवघड वाट पार करत माऊलींच्या गजरात पुढे सरकत आहेत. मात्र या भक्तिमय वातावरणात काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना समोर आली, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा जो व्हिडिओ आहे डिजिटल प्रभात या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 3 जुलै 2025 रोजी सकाळी वेळापूरहून प्रस्थान करून उघडेवाडी येथे पोहोचला. येथे माऊलींचे उभे रिंगण पार पडले. रिंगणानंतर काही महिला वारकरी डोक्यावर पितळी तुळस घेऊन प्रदक्षिणा घालत होत्या. यावेळी पालखीतील मुख्य चोपदाराने अचानक एका महिला वारकऱ्याला जोरदार ढकलले. त्यानं फक्त ढकललेलं आहे, परंतु त्याची सगळी जी मानसिकता आहे किंवा त्याची जी वासना आहे, तो कुठल्या मनाचा आहे, हे सर्व दिसून आलेलं आहे. या धक्क्याने ती महिला गोल रिंगणात समोर बसलेल्या माऊलींच्या अंगावर पडली. विशेष म्हणजे या महिलेच्या डोक्यावरती पितळी तुळस जर कोणाला लागली असते तर मोठा अनर्थ घडला असता. तरीही चोपदारांनी आपला उद्धटपणा थांबवला नाही आणि जोरजोराने ओरडत त्या महिलेशी वाद घातला, त्या माऊलीशी वाद घातला. एवढंच काय तर पुढे पोलीसही होते, परंतु त्या पोलिसांनी सुद्धा कोणीसुद्धा त्या चोपदाराला बोललं नाही. आता व्हायरल व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं की अक्षरशः त्या महिलेला इथं चोपदार ढकलून देत आहे. खरोखरच हे दृश्य जे आहे ना, ते बघायला खूप कठीण जातं की महिलेसोबत असं करणं कोणालाही आवडणार नाही. प्रत्येकाला राग हा जो आहे येणारच आहे. ज्याला महिलेचा आदर करता येत नाही ना, त्याला देव हा नक्कीच पावणार नाही, त्याला विठ्ठल हा नक्कीच पावणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर या चोपदाराला चांगला चोप दिला गेला पाहिजे. कठोर कारवाई जर याच्यावर नाही झाली तर याला चांगला चोप दिला पाहिजे, तसेच याला दिंडीतून हकलून दिलं पाहिजे. अशा माणसांची काही गरज नाही. अशा माणसांमुळे दिंडीला गालबोट लागतं. अशा माणसांमुळे जी काही जे लोक नियम पाळतात किंवा कडक नियम पाळून ते वारी करत असतात किंवा जे गरीब वारकरी आहेत त्यांनासुद्धा अशा कृत्यांमुळे ठप्पा पडत असतो. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.